जय महाराष्ट्र मित्रांनो, TrainLoversIM YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाडी नंबर बारा एकशे तेरा Pune Nagpur Garib Rath Express या गाडीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्याने अजून चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे त्याने कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, गाडी नंबर बारा एकशे तेरा ही Pune जंक्शन ते Nagpur जंक्शन दरम्यान धावणारी एक गरीब रथ एक्सप्रेस आहे. ही गाडी सर्वप्रथम एकोणीस जानेवारी दोन हजार नऊ रोजी सुरू करण्यात आली. ही एक त्रिसाप्ताहिक एक्सप्रेस आहे. ही गाडी प्रत्येक सोमवारी, बुधवारी आणि शनिवारी Pune जंक्शनवरून संध्याकाळी पाच वाजून पस्तीस मिनिटांनी सुटते, तर Nagpur जंक्शनला ही गाडी दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजून दहा मिनिटांनी पोहोचते. Pune जंक्शन ते Nagpur जंक्शन हे आठशे पंच्याऐंशी किलोमीटरचे अंतर ही गाडी पंधरा तास पस्तीस मिनिटांमध्ये दहा हॉल्ट घेत पूर्ण करते. या गाडीची ॲव्हरेज स्पीड ताशी सत्तावन्न किलोमीटर आहे, तर मॅक्सिमम परमिसेबल स्पीड ताशी एकशे दहा किलोमीटर आहे. आता मित्रांनो, या गाडीच्या कोचबद्दल सांगायचं झाल्यास या गाडीला I C F type rake जोडण्यात येतात. एकूण सोळा कोचची ही गाडी आहे. या गाडीला पॅन्ट्री कार अवेलेबल नाही, पण ऑनबोर्ड केटरिंग, ई केटरिंग अशी सुविधा उपलब्ध आहे. केटरिंगची सुविधा आपल्याला Pune junction, Donkod line, Ahmednagar junction, Ajni, Nagpur junction येथे उपलब्ध आहे. आता या गाडीच्या लोकोमोटिव्हबद्दल सांगायचं झाल्यास Pune ते Nagpur जंक्शन दरम्यान या गाडीला भुसावळ लोकोशेडचा डब्ल्यू ए पी फोर किंवा अजनी लोकोशेडचा डब्ल्यू ए पी सेवन हा लोकोमोटिव्ह जोडण्यात येतो. आता मित्रांनो, Pune जंक्शन ते Nagpur जंक्शन दरम्यान या गाडीच्या तिकीट दराबद्दल सांगायचं झाल्यास या गाडीला थ्री टायर ए सीला आठशे पाच रुपये तिकीट दर आहे. आता आपण या गाडीचे Pune जंक्शन ते Nagpur जंक्शन दरम्यान रेल्वेची वेळ आणि रेल्वे स्टेशनची माहिती जाणून घेऊया. ही गाडी प्रत्येक सोमवारी, बुधवारी आणि शनिवारी Pune जंक्शनवरून संध्याकाळी पाच वाजून पस्तीस मिनिटांनी सुटते, तर दोनकोड लाईनला ही गाडी संध्याकाळी सहा वाजून त्रेचाळीस मिनिटांनी पोहोचते. या ठिकाणी या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी ही गाडी दोनकोड लाईनवरून अहमदनगर जंक्शनसाठी रवाना होते. संध्याकाळी सात वाजून सत्तावन्न मिनिटांनी ही गाडी अहमदनगर जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला तीन मिनिटांचा हॉल्ट आहे. तीन मिनिटांचा हॉल्ट घेऊन रात्री आठ वाजता ही गाडी अहमदनगर जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे रात्री अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी ही गाडी मनमाड जंक्शनला पोहोचते. मनमाड जंक्शनवरती या गाडीला पाच मिनिटाचा हॉल्ट आहे. पाच मिनिटाचा हॉल्ट घेऊन रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी ही गाडी मनमाड जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते. मध्यरात्री दोन वाजून पंचवीस मिनिटांनी ही गाडी भुसावळ जंक्शनला पोहोचते. भुसावळ जंक्शनवरती या गाडीला पाच मिनिटाचा हॉल्ट आहे.
पाच मिनिटात हॉल्ट घेऊन मध्यरात्री दोन वाजून तीस मिनिटांनी ही गाडी भुसावळ जंक्शनवरून पुढे शेगावसाठी रवाना होते. पहाटे चार वाजून तीन मिनिटांनी ही गाडी शेगावमध्ये पोहोचते. शेगाव रेल्वे स्टेशनवरती या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन चार वाजून पाच मिनिटांनी ही गाडी शेगाववरून पुढे अकोला जंक्शनसाठी निघते. पहाटे चार वाजून पस्तीस मिनिटांनी ही गाडी अकोला जंक्शनला पोहोचते. अकोला जंक्शनवरती या गाडीला पाच मिनिटाचा हॉल्ट आहे. पाच मिनिटाचा हॉल्ट घेऊन चार वाजून चाळीस मिनिटांनी गाडी अकोला जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे सकाळी सहा वाजून पाच मिनिटांनी ही गाडी बडनेरा जंक्शनला पोहोचते. बडनेरा जंक्शनवरती सुद्धा या गाडीला पाच मिनिटाचा हॉल्ट आहे. पाच मिनिटाचा हॉल्ट घेऊन सकाळी सहा वाजून दहा मिनिटांनी गाडी बडनेरा जंक्शनवरून पुढे धामणगावसाठी निघते. सकाळी सहा वाजून त्रेपन्न मिनिटांनी गाडी धामणगावमध्ये पोहोचते. धामणगाव रेल्वे स्टेशनवरती या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी ही गाडी धामणगाववरून पुढे वर्धा जंक्शनसाठी रवाना होते. सकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांनी ही गाडी वर्धा जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला तीन मिनिटांचा हॉल्ट आहे. तीन मिनिटांचा हॉल्ट घेऊन सात वाजून पस्तीस मिनिटांनी ही गाडी वर्धा जंक्शनवरून पुढे अजनीसाठी रवाना होते. सकाळी आठ वाजून तेहतीस मिनिटांनी ही गाडी अजनीला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन आठ वाजून पस्तीस मिनिटांनी गाडी अजनीवरून पुढे Nagpur जंक्शनसाठी रवाना होते. शेवटी आठशे चौऱ्याऐंशी किलोमीटरचा प्रवास करत सकाळी नऊ वाजून दहा मिनिटांनी ही गाडी Nagpur जंक्शनला पोहोचते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाडी नंबर बारा एकशे तेरा Pune Nagpur Garib Rath Express या गाडीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.